ब्रेकनंतर बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून अतिशय धक्कादायक. पैठणमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. एक महिला डॉक्टरनं तिच्या 5 महिन्याच्या बाळासह आत्महत्या केली आहे. डॉक्टर पूजा वोरकटे यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. अंगावरती दूध येत नसल्यानं त्या नैराश्यात गेल्या होत्या. गेल्या 8 दिवसांपासून त्या नैराश्येत होत्या असं त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलंय. त्यानंतर त्यांनी 5 महिन्यांच्या बाळासह आत्महत्या केली आहे. नातेवाईकांनी ही माहिती दिली आहे. या प्रकरणी पोलीस पुढचा अधिकचा तपास करतायत. या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी डॉक्टर सागर मुंदडा हे आपल्यासोबत आहेत, जे स्वतः मानसोपचार तज्ज्ञही आहेत. डॉक्टर सागर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. मात्र अतिशय धक्कादायक अशी ही घटना आहे की डॉक्टर असूनही या डॉक्टर आईनं असं टोकाचं पाऊल उचलावं, काय यामागची कारणं असू शकतात? कारण अनेक स्वतः डॉक्टर असल्यामुळे अनेक पर्याय जे आहेत ते त्यांना माहिती असतात, मात्र तरीही असं टोकाचं पाऊल का उचललं गेलं असेल?
बरोबर सांगताय तुम्ही. खूपच खूपच दुर्दैवी घटना आहे आणि स्पेशली डॉक्टर असून त्यांना हे सगळं माहीत असून असं जे घडतंय हे अजून जास्ती दुर्दैवी आहे. पण त्याचं कारण असं आहे की आपल्या समाजात पोस्टपार्टम डिप्रेशन नावाचा जो एक आजार असतो, म्हणजे कुठल्याही स्त्रीनी जेव्हा डिलिव्हर केलं असतं त्याच्यानंतर होणारा जे नैराश्याचा आजार असतं, अजूनही आपल्या समाजात त्याच्याबद्दल जनजागृती बिलकुल नाहीये. आणि मोठी गोष्ट ही आहे की डॉक्टर कम्युनिटीमध्ये सुद्धा खूप कमी लोकांना माहिती आहे. खूप गायनेकॉलॉजिस्ट पण असतात, त्यांनाही माहित नसतं की बाळ डिलिव्हर केल्यानंतर खूप महिला एका नैराश्याच्या एका ब्लॅक होलमध्ये जातात, जेव्हा त्यांना कुठलीही गोष्ट चांगली वाटत नाही. आम्ही असे केसेस रोज बघतो ज्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटायला लागतं की मी कशाला मुलाला जन्म दिलं, या मुलाला मी काळजी करू शकणार की नाही, त्या मुलाबद्दल बिलकुल आपुलकी ना वाटणे. आपण म्हणतो जगातलं सर्वात पवित्र नातं जे असतं ते एका आईचं आपल्या मुलासोबत मुलीसोबत असतं. पण या पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये, या नैराश्याच्या आजारामध्ये त्या आईला आपल्या मुला मुलीबद्दल बिलकुल प्रेम वाटत नाही आणि त्या गोष्टीचा मग तिला अजून जास्ती एका प्रकारे गिल्ट वाटायला लागतो की मी आई झालीये, मला या मुलाबद्दल प्रेम वाटलं पाहिजे, मला अपार प्रेम वाटलं पाहिजे, पण मला याबद्दल काहीच संवेदनशीलताही वाटत नाहीये. इनफॅक्ट मला त्या मुलाशी इरिटेशन होते, मला त्याच्याशी चिडचिड होते. तर हा जो प्रकार असतो हा खूप गिल्ट क्रिएट करतो. आणि डिप्रेशनमध्ये गेलेला व्यक्ती, मग तो साधारण सर्वसामान्य माणूस असो की मग तो डॉक्टर असो, एका प्रकारे त्याच्या मेंदूच्या अवतीभोवती काळे ढग जे असतात ते फिरत असतात आणि त्या व्यक्तीची जे क्लिअर थिंकिंग असते, जे एक लॉजिकल थिंकिंग असते, जे एक सकारात्मक विचारधारा असते, ते कुठे ना कुठे हरवते. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही डॉक्टर असो किंवा कोणीही असो, तुम्हाला पुढे काय पाऊल घ्यायचं हे कळत नाही. तुमचं माइंड एका प्रकारे स्टॉप होऊन जातं आणि या परिस्थितीतून असे दुर्दैवी घटना घडतात.
अगदी. मात्र सागरजी, यात सगळ्यात महत्त्वाची एक बाब लक्षात येते की आजूबाजूचे लोक, आजूबाजूच्या लोकांना सुद्धा ही बाब लक्षात येऊन त्यांनी जर समुपदेशन केलं, अर्थात सगळे काही समुपदेशक नसतात, मात्र एक नातेवाईक म्हणून जो आपुलकी असते ती आपुलकी जर वाढली तर कदाचित अशा घटना घडणार नाहीत, कारण घरचेच सांगतायत ती डिप्रेशनमध्ये गेली होती.
अगदी योग्य निरीक्षण आहे तुमचं मॅडम. प्रॉब्लेम कसा असतं की या केसमध्ये तर आपण जर डिस्कस केलं तर त्यांना दूध येत नव्हतं आणि अनफॉर्च्युनेटली आपल्या समाजात अजूनही अशी धारणा आहे जी बिलकुल वैज्ञानिक नाहीये की जर किंवा आपल्या समाजात अजूनही अशी धारणा आहे की आईला दूध आलंच पाहिजे आणि जर आईला दूध नाही आलं तर ते कुठेतरी एक चांगली आई नाहीये असं म्हणून एक ब्रँडिंग होऊन जातं. तर डॉक्टरांना दूध येत नव्हतं आणि त्यामुळे सुद्धा त्यांचं जे नैराश्य होतं ते जे आपण म्हणतो दिन दुगना रात चौगना असं झालं असेल कदाचित. आणि घरच्यांकडून या केसमध्ये काय रिस्पॉन्स होता मला माहित नाही, पण खूपदा जर दूध नाही आलं आईला तर सासरवाडीतले लोक किंवा घरचे लोक त्या स्त्रीला एका प्रकारे खूप तिरस्काराने बघतात की असं कसं काय तुला दूध येत नाहीये, म्हणजे व्यवस्थित तुझ्यात काहीतरी नाहीये, ब्लेम करतात त्या व्यक्तीला. तर ही एक गोष्ट कुठे ना कुठे समाजात बदलली पाहिजे की लॅक्टेशन प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक स्त्रीला, आईला होणारच असं गरजेचं नाहीये. आज आपल्याकडे फॉर्म्युला फीड खूप चांगले अवेलेबल आहे, तर त्याच्याबद्दल आपण विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट जे तुम्ही सांगतायत की बाबा जे सगळ्यात चांगलं क्षण असतं एका कुटुंबाचं, जेव्हा एक नवीन बाळ येतं घरात, त्या क्षणात जर कोणाला चांगलं वाटत नसेल, एकदम उलट वाटत असेल, विपरीत वाटत असेल, तर घरच्यांनाही नेमकं कळत नाही की या गोष्टीला डील कसं करायचं. मग अशा परिस्थितीमध्ये ते ब्लेम गेम सुरू करतात की या मुलीमध्येच काहीतरी खोट आहे, की इतकी चांगली गोष्ट घडली आहे तरी ती खुश नाहीये. ते हे समजून घेत नाही की त्या स्त्रीमध्ये किती हॉर्मोनल चेंजेस होत असतात, तिच्या आयुष्यात किती मोठे घडामोड होत असतात, 180% घडामोड होतात, की जी अगोदर एकटी राहणारी किंवा फक्त आपल्या हजबंड आणि इनलॉज सोबत राहणारी व्यक्ती असते, तिच्यावर आता एक पूर्ण नवीन जीवाचं भार आहे. ते भार कधी कधी त्यांना घ्यायला जमत नाही. ती पण एक व्यक्ती आहे, तिच्यात हॉर्मोनल चेंजेस होत आहेत. अजून एक गोष्ट, रात्र जे झोप असते आपली ती मानसिक आरोग्यासाठी, नैराश्यामध्ये न जाण्यासाठी सगळ्यात महत्वाची असते. आणि जेव्हा कुठली स्त्री डिलिव्हर करते तर त्यांना ब्रेस्ट फिडिंग करायला लागतं. ब्रेस्ट फिडिंग करण्यामध्ये मुलं 2-2 तासाला उठतात आणि 2-2 तासाला त्यांनाही उठायला लागतं. त्यामुळे त्यांची जी एक आपण म्हणतो ना गाढ, रेस्टफुल, चांगली झोप व्हायला पाहिजे ती होत नाही. 8 तास तर सोडा, 3 तासही कंटिन्युअस झोप होत नाही. यामुळे सुद्धा त्यांची जी मानसिक स्थिरता असते ती कुठे ना कुठे गमावली जाते आणि यामधून हे सगळे प्रकार घडतात. तर त्यांना चांगली झोप यावी यासाठी कुटुंबाने काळजी घेतली पाहिजे. जरी तुला मूल झालंय पण तुला त्याच्याबद्दल प्रेम वाटत नाहीये, आपुलकी वाटत नाहीये, संवेदनशीलता वाटत नाहीये, अपार जे प्रेम असतं आईचं ते वाटत नाहीये आणि विपरीत वाटतंय तुला, घृणा येते, तुला मुलाला फेकून देऊ. आणि असे पेशंट आम्ही रोज बघतो, तुला मुलाला फेकून देण्याची इच्छा होते, तुला हे सगळं संपवून देण्याची इच्छा होते. हे इतकं गिल्ट क्रिएट करणारे विचार आहे की समाजात, कुटुंबात ती स्त्री बोलू शकत नाही आणि घरचे तसं एन्व्हायरमेंट क्रिएट करत नाही.
बरोबर.
आणि समजा तिने धाडस करून असं हजबंडला किंवा घरच्यांना किंवा सासरवाडीच्या लोकांना असं सांगितलं तर ते खूप त्या व्यक्तीला घृणेच्या नजरेने बघतात. सपोर्ट तर खूप दूरची गोष्ट झाली, त्यांना वाटतं ही कशी बेकार बाई आहे. तर हे कुठे ना कुठे बदललं पाहिजे. हे एक आजार आहे, याला पोस्टपार्टम डिप्रेशन म्हणतात. आणि जर तुम्ही या आजाराने ग्रस्त आहे तर त्याचं व्यवस्थित औषधाने, समुपदेशनाने, चांगल्या झोपेने आणि सोशल सपोर्टने, फॅमिली सपोर्टने ट्रीटमेंट करायला लागेल. हे घरच्यांना कुठे ना कुठे समजणं गरजेचं आहे. त्याच्या अगोदर मेडिकल कम्युनिटीमध्ये पण याबद्दल जे खूप जास्ती अजून मी म्हणेल जनजागृती नाहीये, ते पण होणं गरजेचं आहे. कारण first point of contact medical कम्युनिटीमध्ये जो असतो पेशंटचा, तो म्हणजे गायनेकॉलॉजिस्ट असतो, ते म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञ जे असतात, जे डिलिव्हर करतात. तर त्यांच्यामध्येही याचा अजून जे हे असलं पाहिजे जनजागृती, ती कुठे ना कुठे असं वाटतं की कमी सापडते. तर त्यावर वर्क होणं खूप गरजेचं आहे.
खरं.
कारण हे आज डॉक्टर महिलांनी असं केलंय आणि खूपच टोकेचं पाऊल उचललंय, त्यामुळे ही गोष्ट निदर्शनात येते. पण आम्ही रोज कमीत कमी एक अशी केस बघतो जिला डिलिव्हरी नंतर नैराश्याने ग्रसलेलं आहे, ती काम करण्यासाठी उत्सुक नाहीये, तिला मुलाबद्दल प्रेम वाटत नाहीये, त्यामुळे ती घरचे व्यक्ती तिला समजून घेत नाहीये, ती स्वतःच्या नवऱ्याशी दुरावून गेलेली आहे.
नक्कीच.
हे रोज आम्ही बघतो.
नक्कीच. डॉक्टर, अर्थातच तुम्ही खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे. मात्र हेही महत्त्वाचे की प्री बेबी काउन्सिलिंग किंवा बाळ होण्यापूर्वी काही समुपदेशन जर येत्या काळात झालं तर खरंच त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. खूप खूप धन्यवाद सागरजी, तुम्ही आमच्याशी या संदर्भात चर्चा केलीत त्यासाठी.